गोंदियात गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई, आंतरराज्यीय घरफोडी टोळी जेरबंद. गोंदियाच्या स्थानिक गुन्हे शाखेने विचारपूर येथील घरफोडी प्रकरणाचा उलगडा करत एक लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. चौदा ऑक्टोबर रोजी फर्यादी नारायण पांढरे यांच्या घरी झालेल्या चोरीत चोरट्यांनी शहाऐंशी हजार रुपये रोख, सोने चांदीचे दागिने असा एकूण एक लाख एक्कावन्न हजार रुपयांचा माल चोरला होता. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करत पथकाने वर्धा, नागपूर आणि मध्य प्रदेशातील कमलेश राऊत, लखन बोरसे, राजू वास्कर, नरेंद्र वझे आणि रामेश्वर नागपुरे अशा पाच आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी चोरीची कबुली दिली. आरोपींकडून सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण एक लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे व पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. पुढील तपास सालेकसा पोलीस करीत आहेत.